आवाज कुणाचा?
समता परिषदेचा. ते लढ लावा बरं, लावा.
चलो. ज्योती, जय ज्योती,
जय क्रांती.
ज्योती,
जय क्रांती. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा, जय ज्योती.
सावित्रीबाई फुलेंचा, समता परिषदेचा, जय ज्योती. जय ज्योती,
जय क्रांती.
जय ज्योती.
लेडीज इकडे राहा, जेंट्स इकडे राहा. या इथं. जय ज्योती, जय ज्योती. सावता.
थोडा पीछे.
जय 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 क्रांती. महात्मा ज्योतिबा फुलेंचा, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. त्या काळामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्री माता फुले यांनी जे काम केलं, विशेषतः शिक्षणाच्या क्षेत्रामधलं त्यांचं कार्य कोणीही विसरू शकत नाही. सावित्रीमाई अंगावर शेण, दगड, धोंडे झेलत शाळेत जायच्या आणि साडी बदलून मुलींना शिकवायच्या. ते काम त्या काळात त्यांनी केलं म्हणून आज सर्वच जाती धर्माच्या महिलांना शिकता येतं, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करता येतं. म्हणून दरेक महिला महिलेनं सावित्रीबाईचं प्रातस्मरण केलं पाहिजे. आणि इतक्या वर्षानंतर हा सिनेमा येतोय, तो प्रत्येक महिलेनं पाहिला पाहिजे, प्रत्येकाने पाहिलं पाहिजे. मी त्यातल्या कलाकारांचं आणि समता परिषदेचं अभिनंदन करतो की त्यांनी हा शो या ठिकाणी ठेवला. वाजत गाजत या चित्रपटाचं स्वागत होतंय. Maharashtra भर हा चित्रपट चालावा अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज संपूर्ण Maharashtra मध्ये सत्यशोधक सिनेमा हा प्रदर्शित झालेला आहे. त्याचा आम्ही समता परिषदेच्या वतीने पहिला दिवस पहिला शो याचा सत्कार करून, ढोल ताशे वाजवून, आतिषबाजी करून आम्ही सर्व फुलेप्रेमी व समता परिषदेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आम्ही स्वागत केलेलं आहे. आणि आपण आम्ही आज पिक्चर बघतोय, आपण सुद्धा हा सिनेमा नक्की बघावा, जेणेकरून येणारा युवक वर्ग तसेच युवती.
आज सर्वात प्रथम सत्यशोधक अ, चित्रपटाचे जे निर्माते आहेत प्रवीण तरडेजी, मी यांना अभिनंदन करतो की त्यांनी सरकारच्या पुढे जाऊन स्वतः हा पिक्चर तयार केला. कारण यापूर्वी शासन दरबारी महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती चित्रपट करण्यासाठी Maharashtra अ, चित्रपट मंडळाने निधी उपलब्ध करून दिला होता, पण फक्त त्याला दिग्दर्शक मिळाला नाही आणि या गोष्टीमुळे तो पाठीमागे रखडला आणि प्रदर्शित झाला नाही. बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनपटावरती अ, चित्रपट प्रदर्शित झाला, पण तरी सरकारच्या अ, पेक्षा डिप डिपेंड न राहता प्रवीण तरडे यांनी स्वतः एक वेगळी भूमिका घेऊन स्वतः अ, निर्मा चित्रपट निर्माण केला आणि फुलेप्रेमींसाठी तो प्रदर्शित केला. त्याबद्दल चित्रपट निर्माता आणि दिग्दर्शक या दोघांचे अभिनंदन आणि सगळे फुलेप्रेमी या चित्रपटाला यापेक्षाही चांगला प्रतिसाद देतील अशी अपेक्षा करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. माझं नाव प्रवीण गाडेकर, समता प्रश- प- परिषद प्रदेश उपाध्यक्ष.
ही जी मागणी आहे ही संभाजीनगरला उपलब्ध करून दिल्याबद्दल निर्मात्यांचे आणि अ, आमच्या सगळ्या आयोजकांचे सगळ्यांचे आभार आणि सगळे साव- महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार आचार हे नक्कीच आचरणात आणावे सर्वांनी, ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. आणि आम्ही औरंगाबादकर हे सग पिक्चर निर्मात्यांचे त्यांच्या सगळ्यांचे आभारी आहोत आणि समता परिषद नेहमीच ह्या याच्यामध्ये सहभागी असते, त्याबद्दल अ, त्यांचे सर्वांचे अभिनंदन.